भगवान श्री राम बावीस रोजी अयोध्येतील त्यांच्या नवीन मंदिरात विराजमान होणार आहेत. अशा स्थितीत सर्वत्र राम मंदिराची चर्चा आहे. दरम्यान एकोणीसशे सदुसष्ट साली नेपाळमधून जारी करण्यात आलेले एक टपाल तिकीट सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. हे टपाल तिकीट कोठे आहे आणि कोणाकडे आहे हे लोक शोधत आहेत. मिळालेल्या माहितीनुसार हे दुर्मिळ टपाल तिकीट अशोक कुमार या लखनौच्या व्यक्तीकडे आहे, ज्याने ते आपल्या the little म्युझियममध्ये जतन केले आहे. हे टपाल तिकीट दुर्मिळ म्हटले जात आहे कारण त्यामागे एक रहस्य दडलेलं आहे. हे जाणून अनेकांच्या भुवया उंचावल्या आहेत. का विशेष मानले जात आहे हे तिकीट? वास्तविक नेपाळमधील भगवान श्री राम यांच्या सासूरवाडी म्हणजेच नेपाळहून जारी केलेलं सत्तावन्न वर्षे जुने टपाल तिकीट व्हायरल होत आहे, जो एक विलक्षण योगायोगापेक्षा कमी नाही. वास्तविक एकोणीसशे सदुसष्टमध्ये जारी केलेले टपाल तिकीट भगवान राम आणि सीता सीतेला समर्पित होते, ज्यामध्ये योगायोगाने राम मंदिराच्या अभिषेकाचे वर्ष लिहिलेले आहे. या पंधरा पैशाच्या टपाल तिकिटावर रामनवमी दोन हजार चोवीस लिहिलेलं आहे. अशोक कुमार यांनी सांगितले की व्हायरल नेपाळी पोस्टल स्टॅम्पवर लिहिलेले रामनवमी दोन हजार चोवीस इंग्रजी कॅलेंडरमध्ये नाही, तर विक्रम संवतमध्ये लिहिलेलं आहे. विक्रम संवत हे इंग्रजी कॅलेंडरपेक्षा सत्तावन्न वर्षे पुढे चालते. अशा प्रकारे एकोणीसशे सदुसष्टमध्ये जारी झालेल्या या पोस्टल स्टॅम्पवर दोन हजार चोवीस हे वर्ष सत्तावन्न वर्षे पुढे लिहिलेलं आहे. म्हणूनच हे आश्चर्यकारक आहे की इतक्या वर्षापूर्वी केलेल्या या तिकिटावर अभिषेकाची तारीख आधीच लिहिली गेलेली होती असे म्हणता येईल.
रणनीती न्यूज चॅनेलला आजच सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.